या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
छत्रपती संभाजी महाराज यांना जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय व महानगरपालिकेत अभिवादन. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अपर जिल्हाधिकारी डॉक्टर स्वाती देशमुख यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन समितीच्या सभागृहात झालेल्या अभिवादन प्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, उपजिल्हाधिकारी राजू शिंदे, उपजिल्हाधिकारी आशिष बारकुल यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. त्याचबरोबर सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेत छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आयुक्त तथा प्रशासक श्री शुभम गुप्ता यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. या अभिवादन कार्यक्रमास उपायुक्त वैभव साबळे, मुख्य लेखा अधिकारी अभिजित मेंढगे, प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, सिस्टीम मॅनेजर नकुल जकाते, मुख्य अग्निशमन अधिकारी, मनपा कर्मचारी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.